बॉडी मसाजच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करायला भाग पाडणाऱ्या स्पाचा मॅनेजर दीपक लक्ष्मण शर्मा आणि अरुण रणधीर सरवटा या दोघांना अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पक्षानं अटक केली असून त्यांच्यावर नेरुळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. नेहरू सेक्टर तेरा मधील पॅराडाईज स्पामध्ये दोन मुलींना बॉडी मसाजच्या नावाखाली जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करायला आवडत असल्याची माहिती मिळताच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे आणि नेरुळ पोलीस ठाण्याच्या सहाय्यक निरीक्षक माधुरी पाटे व पथकानं छापा टाकून दोघा मुलींची सुटका केली असून स्पाचा मॅनेजर दीपक लक्ष्मण शर्मा व अरुण रणधीर सरवटा या दोघांना पोलिसांनी अटक केली असून दोघांविरोधात नेरुळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. अरुण सरवटा हा मोबदला म्हणून पाच हजार रुपये घेत असल्याचं तपासात निष्पन्न झालं असून अधिक तपास पोलीस करत आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.